नमस्कार मंडळी, चला तर आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष सुकामेवा पाक करूयात. तोही खूप सोप्या पद्धतीने, अगदी कोणालाही सहज जमेल. तरी ते मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि बर्फी तुम्ही जळूनही पाहू शकता आणि टेक्स्चरही तुम्हाला दावते. तर बर्फी आपली आतून किती सॉफ्ट झालेली आहे आणि ही बर्फी अगदी महिनाभर टिकते, अजिबात खराब वगैरे होत नाही. आणि ते मी सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर एका पॅनमध्ये सुरुवातीला 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आणि पाव कप बदाम, पाव कप काजू आणि पाव कप इथे मी मगज बिया घेतलेल्या आहेत. तरी ते सुकामेवा तुम्ही आवडीनुसार ॲडही करू शकता किंवा कमी करू शकता. आणि आता आपल्याला अजून थोडंसं तूप टाकून छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही थोड्याशा तुपामध्ये सुद्धा सुकामेवा भाजून घेऊ शकता. आणि 1 कप मखाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला छान असं कुरकुरीत होईपर्यंत मखाणे भाजून घ्यायचे आहेत. थोडासा असा कलर चेंज होतो. आणि आता हे सर्व साहित्य आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात, तोपर्यंत थंड होते. तर आता याच पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता 2 चमचे आपण इथे डिंक घेतलेला आहे आणि तोही आपल्याला तुपामध्ये छान असं फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, छान असा फुलला जातो. तर आता हा डिंकही आपण सुक्या मेव्यामध्ये काढून घेऊयात. तर या पद्धतीने तर इथेही थोडंफार असं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतं, एवढं काय आपली बर्फी खराब होणार नाही. आणि आता थोडंसं तूप टाकून आपल्याला त्यामध्ये 2 चमचे खसखस घ्यायचे, ती आपल्याला छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. आणि आता याच पॅनमध्ये आपल्याला 2 कप खोबरं मी बारीक किसणीने असं किसून घेतलेलं आहे. तर आता ते यामध्ये टाकून घ्यायचं. तर मोठ्या किसणीने नाही किसायचं, नाहीतर बर्फी आपली व्यवस्थित सेट होणार नाही. आणि खोबरे आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. खोबरं लगेचच असं करपलं जातं, त्यामुळे बारीक गॅसवर आपल्याला खोबरं असं थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे खमंग. हे पहा या पद्धतीने. आणि आता हे खोबरं आपण एका ताटामध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. तर खोबरं आपल्याला बारीक करायचं नाही, तर दोन्ही साहित्य आपण थंड करून घेऊयात. तर हे पहा, सुकामेवा आणि खोबरं आपण काढून घेतलेलं आहे. तर आता आपण एका ताटाला, ज्या ताटामध्ये आपण बर्फी सेट करणार आहे त्या ताटाला आपल्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली बर्फी खाली अजिबात चिटकली जात नाही या पद्धतीने. आणि आता आपण थंड झालेला सुकामेवा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला यापेक्षाही जाडसर वाटून घ्यायचं असेल तर खलबत्त्यामध्ये तुम्ही हा सर्व सुकामेवा छान असा जाडसर वाटून घेऊ शकता. जास्त आपल्याला बारीक करायचा नाही. तर हे पहा या पद्धतीने वाटून घ्यायचं आपल्याला, त्यामुळे बर्फीला अशी चवही खूप छान लागते आणि बर्फी दिसायलाही खूप छान दिसते. तर हे पहा, तुम्हाला जुळवून दावते. तर आता आपण बारीक करून घेतलेला आहे आणि खोबरं आपलं असं छान असं कुरकुरीत बनलेलं आहे. खोबरं बारीक करायचं नाही. आणि आता आपल्याला 2 कप खोबऱ्यासाठी आपल्याला 1 कप साखर पुरेशी होते. तर 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला बारीक गॅसवर आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. गॅस सुरुवातीला फुल करायचा नाही आणि पूर्ण साखर विरघळल्यानंतर आपल्याला गॅस थोडासा वाढवायचा आहे आणि छान असा एकतारी पाक करून घ्यायचा आहे. अगदी 5 मिनिटाच्या आत आपला पाक बनवून तयार होतो. तर तुम्हाला जळूनही दावते. तर हे पहा, उलथण्याच्या सहाय्याने असं चेक करायचं, शेवट अशी तार पडली की समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. हे पहा, तर तुम्हाला हातावर घेऊनही दावते. हे पहा, उलथण्यावर थोडंसं असं कोमट झालेला पाक घ्यायचा आणि हाताने असं चेक करायचा. तर छान अशी आपली एक तार येत आहे. तर आता आपण यामध्ये बारीक करून घेतलेला सुका मेवा, खोबरं आणि 1 चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे. आणि आता गॅस बंद करायचा आणि आता छान असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला. आणि ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, आपली बर्फी अशी लवकर सेट होऊ शकते. आता हे मिश्रण आपल्याला तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये लगेचच काढून घ्यायचं आहे, त्यामुळेच आपल्याला अगोदर ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. तर आता काढून घेऊ आता आपण हे मिश्रण एका ताटामध्ये आणि सर्व बाजूने आता पसरून घ्यायचं आपल्याला, व्यवस्थित सेट करून घ्यायची बर्फी. या पद्धतीने सेट करून घ्यायची. आणि आता वरून आवडीनुसार तुम्ही सुका मेवा टाकू शकता. तर इथे मी थोडासा पिस्ता असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही मगज बिया टाकल्या तरी बर्फी आपली दिसायला खूप छान दिसते. आणि आता हा पिस्ताही आपल्याला छान असा गरम असताना सेट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि 10 मिनिटानंतर थोडीशी आपली ही बर्फी कोमट झाली की आपल्याला लगेचच कट देऊन घ्यायचा आहे. हे पहा, बर्फी सेट व्हायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन आपली बर्फी सेट होते. तुम्ही उलथण्याच्या सहाय्याने किंवा असं कटरच्या सहाय्याने कट देऊन घेऊ शकता आणि हव्या त्या साईजमध्ये कट करू शकता. तर असं मी स्क्वेअरमध्ये कट करून घेतलेली आहे.
15 ते 20 मिनिटं आपण हे मिश्रण थंड करून घेऊया. तर बर्फी अगदी झटपट सेट होते, जास्त वेळ लागत नाही. आणि थंड झाल्यानंतर तुम्हाला काढून दाखवते. हे पहा, अगदी सहज निघत आहे, अजिबात तुकडे वगैरे पडले जात नाहीत. आणि तुम्ही जळूनही पाहू शकता बर्फी दिसायला किती अशी सुंदर दिसत आहे आणि पाहता क्षणी खावीशी वाटणारी ही बर्फी किंवा आपला सुकामेवा पाक बनवून तयार होतो. तर या श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही नक्की करून पहा. मी दिलेल्या प्रमाणासहित अगदी अचूक ही बर्फी बनवून तयार होते. तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.